राशी नमस्कार. तूळ राशीच्या मंडळींनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्या नशिबाला पूर्णपणे बदलून टाकणार ठरणार आहे. कारण कार्तिक अमावस्येनंतर तुमच्यावर असा धनवर्षाव होणार आहे की तुम्ही स्वतःच थक्क व्हाल. पैसा, करिअर, प्रेम, कुटुंब सर्व क्षेत्रात प्रचंड सकारात्मक बदल दिसणार आहेत. पण एक चूक तुमचं सगळं काही बिघडवू शकते. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप करू नका. जर तुम्ही विश्वास ठेवता की तुमचं नशीब आता बदलणार आहे तर लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ 3 वेळा टाईप करा. चला तर मग सुरू करूया तुमच्या नशिबाचा सुवर्णकाळ. तूळ राशीच्या जातकांनो, कार्तिक अमावस्येची वेळ तुमच्यासाठी एक स्वप्नवत परिवर्तन घेऊन आली आहे. या काळानंतर तुमच्या जीवनातील अंधार संपून उजेडाची नवी किरणे उमटणार आहेत. आतापर्यंत जे दुःख, चिंता, अडथळे, अपेक्षा तणावात होते ते आता हळूहळू दूर होणार आहेत. या काळात तुमच्यावर ग्रहांची अशी अद्भुत साथ मिळणार आहे की जिथे तुम्ही विचारही केला नसेल तिथून पैसा, मानप्रतिष्ठा, सुखसमृद्धी तुमच्याकडे येणार आहे. व्हिडिओ तुम्ही अजिबात स्किप करू नका, कारण खूप महत्त्वाची गोष्ट मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या अमावस्येनंतर तुमच्या राशीला भाग्योदय सुरू होईल. अचानक गोड बातम्या, अनपेक्षित धनलाभ, कामात झपाट्याने प्रगती, घरात शांतता, प्रेमात स्थैर्य मिळणार आहे. पण लक्षात ठेवा, एक चूक आयुष्यभराचं नुकसान करून जाऊ शकते. जर तुम्हाला विश्वास वाटत असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ 3 वेळा टाईप करा. ही सुरुवात आहे, पुढे तर असे रहस्य उलगडणार आहे की तुम्ही ते ऐकून थक्कच व्हाल. तूळ राशीवर आता शनीचा कठोर दृष्टिकोन कमी होऊन राहणार आहे आणि यामुळेच आयुष्यातील जड अडथळ्यांचा पूर्णविराम लागणार आहे. ज्या लोकांनी तुमची किंमत समजली नाही त्यांना आता तुमचं मूल्य स्वतःबद्दल जाणवणार आहे. कामाच्या ठिकाणी अचानक प्रशंसा होईल. ज्यांनी तुम्हाला मागे टाकलं होतं तेच आता तुमच्याकडून मार्गदर्शन करतील. इथे एक महत्त्वाची गोष्ट, या काळात तुमचे शब्द आणि निर्णय अतिशय शक्तिशाली राहतील. तुम्ही बोललेले प्रत्येक वाक्य, घेतलेला निर्णय तुमच्यासाठी भाग्यवर्धक ठरेल. पण त्याचवेळी राग, ईर्ष्या आणि नकारात्मक लोकांपासून दूर राहा. हे लोक तुमची ऊर्जा शोषून घेतील. जर तुम्ही या गोष्टींशी सहमत असाल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये होईल स्वामी, होय स्वामी, माझा तुमच्यावरती विश्वास आहे असं टाईप करा. अमावस्येनंतर तुम्ही जिथे पाय ठेवाल तिथे नशीब स्वतः वाकून तुमचं स्वागत करणार आहे.
घरात शांतता, समाधान आणि आनंदाची ऊर्जा तरंग पसरू लागतील, ज्यामुळे आतापर्यंत घरात वाद, तणाव, आर्थिक समस्या, गैरसमज निर्माण होत होते, त्या सावल्यांना अमावस्येनंतर पूर्णविराम लागणार आहे. घरातील सदस्य तुमचं म्हणणं ऐकतील, तुमचा सन्मान करतील आणि तुमच्या निर्णयांवर विश्वास ठेवतील. ज्येष्ठांकडून आशीर्वाद, लहानांकडून प्रेम आणि कुटुंबात नव्या सुरुवातींची चाहूल लागेल. पण इथे मोठं रहस्य, या काळात घरात येणाऱ्या नव्या व्यक्तींवर किंवा अचानक मिळणाऱ्या सल्ल्यांवर लगेच विश्वास ठेवू नका. आता जर तुम्ही पुढे काय घडणार यासाठी उत्सुक असाल तर या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा, स्वामी माझं रक्षण करा असं टाईप करा. तुमचं घर आता या दुःखातून सुखाच्या महलात रूपांतरित होणार नाही. कार्तिक अमावस्येनंतर तुमच्या आरोग्याच्याही आयुष्यात खूप मोठा सकारात्मक बदल होणार आहे. ज्या आजारांनी, थकव्याने किंवा मानसिक तणावाने तुम्हाला बराच काळ त्रास दिला, ते आता कमी होऊन शरीर आणि मन ऊर्जा भरून उभे राहतील. पूर्वी ज्या गोष्टी करण्याची इच्छा होती पण थकवा किंवा भीतीमुळे करता येत नव्हत्या, त्या पुन्हा करण्याची ताकद मिळेल. पण इथे महत्त्वाचं, उशिरा झोपणे, चुकीच्या पद्धतीने खाणे, नकारात्मक विचार यांपासून नेहमी दूर राहा. हे तुमचे भाग्य कमी करू शकते. जर तुम्हाला वाटत असेल की अमावस्येनंतर तुमचे आरोग्यही सुधारेल तर कमेंटमध्ये लिहा, स्वामी माझे रक्षण करा असे टाईप करा आणि या व्हिडिओला लाईक करा. आरोग्य चांगलं असेल तर नशीब तुमच्यासाठी दार उघडायला तयारच आहे. आता तुमच्या करिअरचा सर्वात चमकदार काळ सुरू होत आहे. ज्या नोकरीसाठी तुम्ही प्रयत्न करत होतात त्या संधींसाठी आता तुम्ही आतुर होता. ज्या मान सन्मानाची तुम्ही स्वप्ने बघत होता ते आता सत्यात उतरायला तयार आहेत. ऑफिसमध्ये तुमचे काम वरच्या अधिकाऱ्यांना दिसेल. सहकाऱ्यांमुळे तुमची प्रतिमा मजबूत होईल. पण सावधान, या काळात तुमच्यावर जळणारे 2-3 लोक नजर ठेवून असतील. या लोकांपासून अंतर ठेवा. त्यांची नकारात्मकता तुमच्या प्रगतीला ब्रेक लावू शकते. जर तुम्ही तुमच्या करिअरमध्ये उंच भरारी घेण्यासाठी तयार असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. तुमचं करिअर आता धडधडत उभं राहणार आहे. अमावस्येनंतर आर्थिक अडथळे पूर्णपणे दूर होणार आहेत. जे पैसे अडकले होते, जे व्यवहार यशस्वी होत नव्हते, ते प्रॉपर्टीचे किंवा बँकेचे प्रश्न सुटत नव्हते, ते आता तुमच्या बाजूने वळणार आहेत. अचानक कुणाकडून मदत मिळू शकते. आधी नाकारलेल्या संधी पुन्हा मिळू शकतात. पण यावेळी तुम्हाला एक गोष्ट आयुष्यभर लक्षात ठेवावी लागेल. पैशाचा चुकीचा वापर कधीही करू नका. लॉटरी, बेटिंग किंवा अतिलोभातून अचानक घेतलेले निर्णय तुमची प्रगती हे थांबवू शकतात. जर तुम्ही पैशांचा आदर करता आणि योग्य मार्गाने कमवू इच्छिता तर कमेंटमध्ये लिहा, स्वामी माझ्यावरती कृपा करा. जिथे खर्च जास्त होता तिथे आता उत्पन्नाचा प्रवाह वाहताना दिसेल. या अमावस्येनंतर तुमच्या सामाजिक वर्तुळातही बदल होईल. तुमच्या भोवती अशा लोकांचा गट तयार होईल जे तुम्हाला प्रोत्साहित करतील, आधार देतील आणि पुढे जाण्याची प्रेरणा देतील. जुने त्रासदायक मत्सरी, खोटारडे गॉसिप करणारे लोक तुमच्या जीवनातून आपोआप दूर जातील. तुमचं व्यक्तिमत्व तेजस्वी होईल आणि लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. पण या काळात कोणत्याही नव्या नात्यांवर लगेच विश्वास ठेवू नका. प्रत्येकाला तुमचं यश आवडेलच असं नाही. जर तुम्हीही तुमच्या आयुष्यातील नकारात्मक लोकांपासून दूर व्हायला तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा स्वामी समर्थ. चांगले लोक भेटले की नशीब आपोआप मजबूत होतं. घरातील वातावरण आता इतकं शांत आणि सुंदर होणार आहे की तुमच्या मनावरचा ताण जवळजवळ 70% कमी होईल. घरात सणासुदीची भावना, हसू, प्रेम, आनंद आणि एकमेकांबद्दलचा सन्मान वाढेल. आता तुमच्या घरात एखादी शुभ घटना होण्याची शक्यता आहे. नवीन घर, गाडी, नोकरी, बाळाचा आनंद किंवा साखरपुडा यांसारखी चांगली बातमी येऊ शकते. पण इथे एक मोठी सूचना, घरातील गुपितं बाहेर बोलू नका. कुणावरही जास्त अवलंबून राहू नका. जर तुम्ही घरातील शांतीसाठी प्रार्थना करत असाल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा स्वामी माझं घर आशीर्वादित करा असं टाईप करा. आता तुमच्या घरात अंधार नाही तर फक्त प्रकाशाचं राज्य होणार आहे. कार्तिक अमावस्येनंतर तुमच्यातील आत्मविश्वास प्रचंड वाढणार आहे. जिथे आधी तुम्ही निर्णय घेताना घाबरत होतात तिथे आता तुम्ही धडाडीने पावले उचलाल. लोक तुमच्याकडे प्रेरणास्त्रोत म्हणून पाहतील. तुमच्या बोलण्याला लोक मान देतील. तुमच्या मताला मूल्य मिळेल. पण इथे एक महत्त्वाचा मुद्दा, अति आत्मविश्वासात निर्णय घेऊ नका. हेच पुढील 15 दिवस तुमचं भाग्य ठरवतील. या काळात आपण केलेले निर्णय तुमचं भविष्य लिहून ठेवणार आहेत. जर तुम्हालाही जाणवत असेल की आत्मविश्वास वाढला आहे तर कमेंटमध्ये स्वामी समर्थ असे टाईप करा. भाग्यवान ठराल. तुमच्या आवाजात आता भाग्याची ताकद आहे. तूळ राशीच्या जातकांना येणारे दिवस आर्थिकदृष्ट्या सुवर्ण काळासारखे असणार आहेत. व्यवसायातील अडचणींना विराम मिळेल. नवी गुंतवणूक करण्यासाठी काळ उत्तम आहे, पण जोखीम घेऊन चुकीच्या लोकांशी व्यवहार करू नका. तुमच्याभोवती अचानक काही चांगल्या संधीचा पाऊस पडेल, पण त्यात नकली संधीही दडलेल्या असतील. तुम्ही हुशारीने निवडणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात आर्थिक बदलांवर विश्वास असेल तर कमेंट करा स्वामी माझ्यावरती कृपा करा असे टाईप करा. पैसा तुमच्याकडे आपोआप येईल, पण त्याची योग्य हाताळणी तुमच्याच हातात आहे. या काळात तुमच्या घरच्या देवतेची प्रचंड कृपा तुमच्यावर राहील. अचानक मोठं संकट दिसेल, पण त्यावर उपाय तुमच्याच हातात तयार होऊन येईल. तुमची नकारात्मक ऊर्जा कमी होईल आणि तुमच्यात एक दिव्य शांतता निर्माण होईल. जर हा व्हिडिओ पाहत असताना तुमचं मन शांत झालं असेल तर ते योगायोग नाही, तर ती एक संकेत आहे. आत्ता लगेच या व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे 3 वेळा टाईप करा. तुमच्या मागे आता देवाची शक्ती उभी राहणार आहे. अमावस्येनंतर तुमच्या अडकलेल्या प्रवाशांना गती मिळेल. देशाबाहेर जाण्याची संधी, मोठ्या व्यक्तींशी संपर्क, सरकारी कामे किंवा कागदपत्रांची अडथळ्यांची फाईल हे सर्व आता एकामागोमाग एक मंजूर होण्याची शक्यता आहे. पण तुम्हाला संयम ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुमच्याकडेही अशी अडकलेली कामे असतील तर कमेंटमध्ये लिहा, होईल स्वामी, माझा तुमच्यावर विश्वास आहे. जे थांबले होते ते आता तुमच्यासाठी धावत येणार आहे. हा काळ तुमच्यासाठी कौटुंबिक बांधिलकी वाढवणारा असणार आहे. कुटुंब एकत्र येईल, दीर्घकाळ चाललेल्या मतभेदांना पूर्णविराम लागेल. घरी काही विशेष कार्यक्रम घडू शकतात, पण जळणारे नातेवाईक, विचित्र टिप्पणी करणारे लोक आणि तुमच्या आनंदावर नजर ठेवणाऱ्या व्यक्ती, त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करा. जर तुम्ही घरातील शांततेसाठी प्रार्थना करत असाल तर कमेंट करा, स्वामी कृपा करा माझ्या कुटुंबावर. तुमच्या घरावर आता आनंदाचं सावट नाही तर प्रकाशाचं कवच आहे. तूळ राशींसाठी या अमावस्येनंतरची वेळ नेतृत्व मिळवण्याची आहे. कार्यक्षेत्रात तुम्हाला team, speed, lead, project head किंवा मोठी जबाबदारी दिली जाऊ शकते. तुमचा आत्मविश्वास आणि तुमचा शांत स्वभाव लोकांना आकर्षित करेल, पण अत्यंत बोलणाऱ्यांवर, गॉसिप करणाऱ्यांवर आणि तुमच्या प्रगतीवर मत्सर करणाऱ्यांवर लक्ष ठेवा. जर करिअरमध्ये वाढ हवी असेल तर लगेच कमेंटमध्ये टाईप करा, स्वामी माझी वाढ करा असं टाईप करा. भाग्यवान ठराल. तुमचा प्रभाव आता इतका वाढेल की लोक तुमच्याशिवाय निर्णय घेणारच नाहीत. तूळ राशींचा सर्वात मोठा बदल म्हणजे तुमची मानसिक ऊर्जा. ज्या गोष्टींनी तुम्हाला त्रास दिला, ज्या लोकांचे शब्द तुम्हाला रात्र जागवत होते, ते आता तुमच्यावर परिणाम करणार आहेत, कारण तुमच्या मनात आता आत्मविश्वासाचं कवच असेल. हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला शांत वाटत असेल तर तुम्ही योग्य मार्गावर आहात असे समजा. कमेंटमध्ये लिहा, स्वामी माझं मार्गदर्शन करा. मन शांत असेल तर नशीबही तुमच्याशी शांततेने बोलेल. प्रेमात मोठे बदल. ज्यांचं नातं तुटलं होतं त्यांना पुन्हा एक संधी मिळू शकते. ज्यांचं नातं चालू आहे त्यांना एक नवी सुरुवात मिळेल. सिंगल असाल तर एखादी व्यक्ती तुमच्या आयुष्यात आनंद घेऊन येईल, पण भूतकाळातील चुका पुन्हा करू नका. जर प्रेमात बदल हवा असेल तर कमेंट करा, स्वामी माझ्या नात्याला आशीर्वाद द्या. प्रेम जे हरवलं होतं ते तुमच्याकडे धावत येणार आहे. या काळात तुमचं नशीब सर्वात जलद गतीने काम करणार आहे. तुम्ही मनात एखादी गोष्ट ठरवाल आणि ती साध्य करण्याची शक्ती तुमच्यात निर्माण होईल. पण एक गोष्ट, रागावर नियंत्रण ठेवा. जर तुम्हाला हे मान्य असेल तर कमेंट करा, स्वामी माझं मन शांत करा असं टाईप करा. ज्यांचं नशीब झोपलं होतं ते आता तुमच्यासाठी जागं होणार आहे. तूळ राशीच्या व्यक्तींना अखेरीस मालामाल होण्याची वेळ येणार आहे. पैसा, मान, प्रतिष्ठा, प्रेम, कुटुंब, आरोग्य या सर्व गोष्टी सकारात्मक दिशेने चालतील. पण अमावस्येनंतर फक्त एकच गोष्ट करू नका, नकारात्मक लोकांशी बोलू नका, त्यांच्यावर विश्वास ठेवू नका आणि त्यांच्यामुळे तुमचं मन खराब होऊ देऊ नका. जर तुम्ही अमावस्येनंतरच्या या शुभ काळाला स्वीकारायला तयार असाल तर कमेंट करा, स्वामी माझं रक्षण करा असं टाईप करा. भाग्यवान ठराल. तुमचं जीवन आता बदलणार नाही तर तूळ राशीच्या प्रिय कुटुंबियांनो, कार्तिक अमावस्येनंतरचा हा काळ तुमच्यासाठी टर्निंग पॉईंट ठरणार आहे. तुमचे जीवन दुःखातून सुखात, अडथळ्यातून प्रगतीत आणि काळोखातून प्रकाशात रूपांतरित होणार आहे. जर तुम्ही या भविष्यवाणीशी सहमत असाल तर कृपया या व्हिडिओला एक लाईक करा. कमेंटमध्ये लिहा, होईल स्वामी ठीक, माझा तुमच्यावरती विश्वास आहे. आणि चॅनल सबस्क्राईब करून आमच्या परिवाराचा भाग बना. स्वामी तुमच्या जीवनात सुखशांती, आरोग्य आणि समृद्धीची वर्षाव करतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.